साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
बेळंकीत अपघातात एक जण जखमी, मोटरसायकल स्वारावर गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील बेळंकी येथील रामकर ते बेळंकीकडे जाणाऱ्या रस्त्यावर तीन ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला. या प्रकरणी राकेश माळी, राहणार इनामदार, तालुका मिरज याच्यावर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात सहा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. अपघातावेळी राकेश माळी हे एम एच दहा सी ए ब्याऐंशी सव्वीस या क्रमांकाच्या मोटरसायकलवरून जात होते. त्यांनी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वाहन चालवले. त्यांनी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वाहन चालवले. त्याचवेळी धोंडबा रामू वंडे, वय पन्नास, राहणार शेडवळ, तालुका कागवाड हे आपल्या पत्नीसमवेत रस्त्यावरून जात असताना त्यांच्या दिशेने जोरदार धडक दिली. या अपघातात एक जण जखमी झाला असून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.